आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण मकर राशीचे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे राशी भविष्य बघणार आहोत. तत्पूर्वी आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे राशी भविष्य बघितले असल्यास कमेंट्स अवश्य करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मकर राशीला ग्रहगोचराचा काय परिणाम पाहायला मिळेल हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तत्पूर्वी आपण ग्रहांची पोझिशन समजून घेऊया. दोन नोव्हेंबरला शुक्र ग्रह तुला राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहे. सोळा नोव्हेंबरला सूर्य वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून जाईल. तेवीस नोव्हेंबरला बुधदेव तुला राशीमध्ये वक्री अवस्थेत राशी परिवर्तन करून येत आहेत आणि सव्वीस नोव्हेंबरला शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातील. याचा मकर राशीच्या नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या भविष्यावर काय परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. प्रथम स्थानाचा स्वामी शनिदेव हे पराक्रम स्थानामध्ये आपल्या विराजमान आहे. तृतीय स्थान हे तुमचं पराक्रमाचं स्थान आहे आणि पराक्रम स्थानामध्ये लग्नेशाचं विराजमान होणं म्हणजे या महिन्यात घेतलेले तुमचे सर्व डिसिजन कुठेतरी बरोबर होण्याची शक्यता या ठिकाणी बनलेली आहे. त्यामुळे या महिन्यात तुम्ही कोणते तरी मोठे डिसिजन तुमच्या पुढच्या प्रोग्रेससाठी कोणते तरी मोठे डिसिजन या महिन्यामध्ये घेण्याची दाट शक्यता या महिन्यात तुमच्यासाठी बनलेली आहे आणि ते डिसिजन तुमच्यासाठी कुठेतरी सकारात्मक डायरेक्शनला तुम्हाला घेऊन जातील यामध्ये काडी मात्र शंका नाही. त्यानंतर धनस्थान, धनस्थानाचा स्वामी सुद्धा शनिदेव आहे आणि ते पराक्रम स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी खूप चांगल्या संधी तुम्हाला या महिन्यामध्ये प्राप्त होतील. आपल्या कुटुंबासोबत एखाद्या प्लॉट बुक करणं आणि कुटुंबाच्या संमतीने एखादा प्लॉट तुम्ही बुक कराल किंवा एखादा मोठा डिसिजन तुम्ही घ्याल आणि तो डिसिजन तुम्हाला फलदायी ठरेल या महिन्यासाठी. तृतीय स्थानामध्ये शनिदेव विराजमान आहे आणि तृतीय स्थानाचा स्वामी गुरुदेव आपल्या सप्तम स्थानावरती विराजमान आहे. त्यामुळे आपल्या मोठ्या भावाचे किंवा मोठ्या बहिणीचे लग्न ठरण्याचे योग या महिन्यामध्ये प्रबळ बनलेले आहे. त्यामुळे त्या हिशोबाने आपण त्यांना चांगली स्थळे येण्याची संभावना या महिन्यामध्ये बनलेली आहे. त्यानंतर चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानाचा स्वामी मंगळदेव लाभस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे ज्या लोकांना मकर राशीच्या ज्या लोकांना वाहन प्राप्ती करायची असेल, वाहन नवीन वाहन खरेदी करायची असेल, नवीन जमीन खरेदी करायची असेल किंवा वास्तू एखादी खरेदी करायची असेल तर यासाठी प्रबळ योग या महिन्यामध्ये बनलेले आहेत. कारण मंगळ विपरीत राजयोगामध्ये स्वराशी वृश्चिकेमध्ये बसलेला आहे आणि चतुर्थ स्थानाचा स्वामी आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये तुमच्या होणाऱ्या सर्व इच्छा या पूर्ण होताना दिसतील. म्हणजे तुम्ही बघितलेल्या सर्व इच्छा कुठेतरी तुम्हाला पूर्ण होताना या महिन्यामध्ये दिसेल, त्या डायरेक्शनने तुम्ही विचार केला तर.
पंचम स्थानाचा स्वामी शुक्रदेव आपल्या करिअर स्थानामध्ये स्वराशीमध्ये विराजमान आहे. हा सुद्धा एक राजयोग बनलेला आहे तुमच्यासाठी. त्यामुळे पंचम स्थान हे तुमचं संतती स्थान आहे. संतती प्राप्तीसाठी खूप चांगल्या संधी तुम्हाला या महिन्यामध्ये बनतील आणि शिक्षणासाठी सुद्धा महत्त्वाचा काळ तुमच्यासाठी हा महिना कुठेतरी म्हणता येईल. आणि नवीन परीक्षेचे फॉर्म तुम्ही भरले असाल, स्पर्धात्मक परीक्षांमध्ये विजय मिळवण्यासाठी सुवर्ण संधी तुम्हाला या महिन्यामध्ये प्राप्त होत आहे. आपल्या लव्ह रिलेशनबाबत विचार केला असता लव्ह रिलेशनबाबत कोणता तरी महत्त्वाचा निर्णय आपण या महिन्यामध्ये घेण्याची दाट शक्यता बनलेली आहे. त्यानंतर षष्ठ स्थानाचा जो मालक आहे बुधग्रह, तो लाभस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश, आपल्या कोर्ट कचेरीमध्ये कोणती आपली केस चालू असेल तर त्या केसमध्ये विजय मिळण्याचे चान्सेस या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या बाजूने कोर्टाचा निकाल लागण्याची शक्यता या महिन्यामध्ये प्रबळ बनलेली आहे. आपली कोणतीही चूक नसेल आणि आपल्यावरती एखादी केस चालू असेल तर त्या केसचा सकारात्मक परिणाम, सकारात्मक रिझल्ट आपल्या डायरेक्शनने होण्याची शक्यता या महिन्यामध्ये प्रबळ बनलेली आहे. विवाह स्थानामध्ये गुरुदेव विराजमान आहे. त्यामुळे गुरुदेव हे तुमचे व्ययस्थानाचे स्वामी हे विवाह स्थानामध्ये येऊन बसलेले आहे. त्याच्यामुळे आपल्याला या महिन्यामध्ये विवाह इच्छुक मंडळींना अनपेक्षित स्थळे विवाहासाठी येतील आणि दुरून लांबून स्थळे येण्याचे योग या महिन्यामध्ये बनलेले आहेत. म्हणजे आपल्या घराजवळची स्थळे या महिन्यात तुम्हाला येणार नाहीत, दुरून लांबून एखाद्या शहरातून तुम्हाला लांबच्या स्थळे येण्याची शक्यता या महिन्यामध्ये बनलेली आहे. सकारात्मक तुम्हाला याचे परिणाम पाहायला मिळतील. फक्त निर्णय व्यवस्थित विचार करून तुम्हाला या महिन्यामध्ये घेण्याचा सल्ला देण्यात येत आहे. त्यानंतर अष्टम स्थानाचा स्वामी सूर्यदेव दशम स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे अष्टमेश दशमात विराजमान असल्याने या महिन्यामध्ये तुम्हाला सोळा नोव्हेंबरपर्यंत सूर्यदेव आपल्या नीच राशीमध्ये विराजमान आहे. त्यामुळे कुठेतरी या महिन्यामध्ये केलेले सर्व कर्माची फळे आपल्याला सोळा नोव्हेंबर नंतर आपल्याला चाखायला मिळतील, यामध्ये काडी मात्र शंका नाही, जेव्हा सूर्यदेव वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातील. त्यानंतर दशम स्थान, दशम स्थानामध्ये शुक्रदेव आपल्या स्वराशीमध्ये विराजमान आहे. त्यामुळे चांगली कर्मे करण्यासाठी दोन नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर हा काळ तुमच्यासाठी उत्तम असेल. ह्या ह्यामध्ये केलेली सर्व कर्माची फळे तुम्हाला कुठेतरी पुढच्या महिन्यात किंवा महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये चाखायला मिळतील, यामध्ये काडी मात्र शंका नाही. त्यानंतर लाभस्थानामध्ये मंगळ स्वराशीमध्ये बसलेला आहे. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये तुम्ही पाहिलेल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होण्याची इच्छापूर्तीचे योग या महिन्यामध्ये प्रबळ बनलेले आहेत. त्या त्या हिशोबाने आपण केलेली सर्व कार्ये पूर्ण होतील आणि एखाद्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्ही सहभाग घेतला असेल तर स्पोर्ट्स कॉम्पिटिशनमध्ये तुमचा विजय हा नक्की असेल या महिन्यामध्ये, याची श इथे दाट शक्यता बनलेली आहे. तुमच्यासाठी शुभ रंग आहे निळा, शुभ अंक आहे पाच आणि शुभ दिनांक आहे ज्या दिवशी तुम्हाला महत्त्वाची कामे पूर्ण करायची आहे आठ, नऊ, चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबर आणि अशुभ दिवस तुमच्यासाठी असतील बारा, तेरा आणि चौदा नोव्हेंबर. तर अशुभ दिवसांमध्ये योग्य ती महत्त्वाची कामे करणे आपण टाळावीत हा सल्ला आपणास देण्यात येत आहे. आणि हनुमान चालिसाचा डेली पाठ करणं आपल्यासाठी या महिन्यामध्ये हितकारक असेल. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया कुंभ राशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस.